मैत्रिणींनो, आपल्या अंगणवाडी संपाला न भूतो न भविष्यती असं आश्चर्यपूर्ण वळण लागलेलं आहे. आणखी एक महत्त्वपूर्ण बातमी समोर आहे तुमच्या की अखिल भारतीय सरपंच परिषद आणि उपसरपंच जे आहेत त्यांच्या संघटनेने पण आपल्या अंगणवाडी संपाला पाठिंबा दिलेला आहे. तर हे खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार, तुम्हा सर्वांचं Smart PreSchool Education या चॅनलवर स्वागत आहे. मैत्रिणींनो, आता अंगणवाडी संपाला वेग येऊन ठिकठिकाणी जेल भरो आंदोलन तर कुठे आयुक्तांच्या पत्रांची होळी अशाप्रमाणे आपलं संप चालू आहे सध्या आणि आंदोलन चालू आहे. आणि आता बघतोय आपण अखिल भारतीय सरपंच परिषदेने जे पत्र पाठवलंय त्या पत्रामध्ये काय अंगणवाडी संपाबाबत या पत्रामध्ये काय उल्लेख आहे ते बघूया आपण. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संपाला पाठिंबा देण्याबाबत हे पत्र आहे आणि त्यांच्या मा अंगणवाडींच्या मागण्याबाबत लवकर तडजोड करावी ही विनंती या पत्रामध्ये केलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही या चॅनलवर याआधी व्हिडिओ बघितलेले असेलच. त्या आपल्या अंगणवाडी संपामध्ये जे ग्रामसेवक, आशा आणि पर्यवेक्षिका यांच्या संघटनेने जे पाठिंबा दिला आहे आपल्या अंगणवाडी संपाला त्या बाबतीत व्हिडिओ टाकलेले आहे मी आधी, ते बघितले नसेल तर बघून घ्या. आणि आता बघूया आपण अखिल भारतीय सरपंच परिषदेने काय म्हटलं आहे ते पत्रामध्ये बघा. महाराष्ट्र राज्यातील दोन लक्ष अंगणवाडी कर्मचारी चार बारा पासून बेमुदत संपावर गेलेले आहेत. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार त्यांना ग्रॅज्युइटी द्यावी, त्यांना मानधनी म्हणून न समजता शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, त्यांच्या मानधनात भरीव स्वरूपाची वाढ करावी, त्यांना पेन्शन योजना लागू कराव्या, त्यांना मोबाईल ताबडतोब देण्यात यावे या मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचारी संपावर गेले आहेत. त्यांच्या या मागण्या कायदेशीर व योग्य आहेत. आम्ही त्यांच्या मागण्यांना पाठिंबा देत आहोत. त्यांच्या संपाला बाधा येईल किंवा त्यांचा संप कमकुवत होईल असे कोणतेही कृत्य आम्ही करणार नाहीत. त्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करून लवकरात लवकर सामंजस्याने त्यांचे प्रश्न सोडवावे अशी आम्ही विनंती करत आहोत. तर ही विनंती माननीय अदिती तटकरे मॅडम, महिला बालकल्याण मंत्री यांना केलेली आहे. त्यांनी पत्र सादर करून निवेदन सादर केलं आहे मंत्री मॅडम यांना. तर बघूया आता पुढे संपाला काय वेग येतो आणि पुढे काय आपल्याला खबर मिळते. पण तोपर्यंत आपण जे संघटनेने सांगितलेले आहे दर दिवशीचे संपाचे नियोजन, त्यानुसार आपण संपाला वळण देत राहूया. अखिल भारतीय सरपंच आणि उपसरपंच साहेब यांच्या संघटनेने पाठिंबा दिला त्याबद्दल आपण सर्व अंगणवाडी कर्मचारी त्यांचे आभार मानूया. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. जोपर्यंत आपल्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारे आपण आंदोलनात तीव्र निदर्शने करूया. मागे अजिबात हटायचं नाही, एकजुटीने लढूया आणि आपला विजय नक्कीच आहे. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
anganwadi कर्मचारी संपावर आहे चार तारखेपासून.
सेविका म्हणून तुला म्हणते आणि तू न- काम मी करतेस ग, आणि तुला त्याचा मोबदला या शासनाला दिलाच पाहिजे ग. अगं तुम्ही समध्या चटणी बस ग, मारलेला या मंत्र्यापर्यंत जाणारच आहे ग.
हमारी यूनियन हमारी ताकत, आयटक जिंदाबाद, आयटक जिंदाबाद. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. अशा सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. अशा सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरतं पाय. हम सब एक है, हम सब एक है.